तुम्हाला दारासमोर किंवा देवासमोर काढण्यासाठी रांगोळी छान छान सुचत नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. छोट्या छोट्या आणि दर्जेदार अशा छान रांगोळी दारासमोर किंवा देवासमोर काढण्यासाठी. <clears throat> तर दारात व देवासमोर काढण्यासाठी काढली जाणारी रांगोळी म्हणजे आपली परंपरा, अर्थ आणि सौंदर्य आहे. आपल्या संस्कृतीमध्ये रांगोळीला अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचे स्थानसुद्धा आहे. घराच्या दारात किंवा देवासमोर काढलेली ही रांगोळी केवळ सजावटीसाठी नसते, तर ती सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी असते. शुभेच्छा आणि भक्तिभाव व्यक्त करणारे एक सुंदर माध्यम म्हणून ही रांगोळी ओळखली जाते. <clears throat> रांगोळी ही आपल्या संस्कृतीची ओळख असून ती स्त्रीच्या सर्जनशीलतेचा, श्रद्धेचा आणि सौंदर्यदृष्टीचा आरसाच मानली जाते. रांगोळी ही पहिल्यांदा कोठे काढली आहे आणि त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर रांगोळीची परंपरा फार प्राचीन म्हणजे पूर्वीपासूनच आहे. वेदकाळापासून जमिनीवर चिन्हे काढून देवपूजा केली जात असल्याचे आपणाला कुठे कुठे लिहिलेले वाचलेले आहे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. महाराष्ट्रात रांगोळी म्हणतात तर तमिळनाडूमध्ये कोलम, कर्नाटकामध्ये रंगोली किंवा मुग्गू, तर बंगालमध्ये अल्पना. नाव वेगळं असलं तरी भाव, शुभता आणि मंगलता मात्र एकच असते. पूर्वी रांगोळी प्रामुख्याने तांदळाच्या पिठाने काढली जायची. यामागे एक सुंदर विचार होता. तांदूळ हे अन्नाचं प्रतीक आहे आणि जमिनीवर काढलेली रांगोळी मुंग्या, पक्षी यांच्यासाठी अन्न ठरायची. यामधून सर्वाप्रती करुणा, सहअस्तित्वाचा संदेश दिला जात होता. दारात रांगोळी काढण्याचे काय काय महत्त्व आहे? तर घराचं दार म्हणजे घराची ओळख. दारात काढलेली रांगोळी हे पाहुण्यांचं स्वागत करते आणि घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सकारात्मक भावना देत असते. आपल्या संस्कृतीनुसार रांगोळीमुळे नकारात्मक ऊर्जा घराबाहेरच थांबत असते आणि शुभ शक्तींना प्रवेश आतमध्ये मिळत असतो, अशी आपली पहिल्यापासूनच श्रद्धा आहे. तर दारात रांगोळी काढताना देवासमोर रांगोळीचे काय महत्त्व आहे? तर देवासमोर रांगोळी काढलेली ही भक्तीची एक शांत, शब्दाविना व्यक्त होणारी प्रार्थना आहे.
पूजा सुरू करण्यापूर्वी रांगोळी काढणे म्हणजे मन शुद्ध करण्यासारखेच आहे. एकाग्रता साधणे आणि देवाशी भावनिक नातं जोडणे. देवाच्या प्रकारानुसार रांगोळीची रचनासुद्धा बदलत असते. तर आपण सहसा काय करत असतो, ही रांगोळी केवळ सजावट नसून त्या देवतेच्या गुणधर्माचे प्रतीकसुद्धा असते. सण, उत्सव आणि रांगोळी. भारतीय सण रांगोळीशिवाय अपूर्णच वाटतात. विशेषतः दिवाळीमध्ये रंगीबेरंगी मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढत असतो. गणेश उत्सवामध्ये गणपतीच्या प्रतिमेसह वेगवेगळ्या रांगोळ्या काढत असतो. तर नवरात्रमध्ये देवीच्या विविध रूपांची रांगोळी काढत असतो. मकर संक्रांतमध्ये सुगी आणि समृद्धी दर्शवणाऱ्या आकृती आपण वेगवेगळ्या काढत असतो. सणाच्या वेळी काढलेली रांगोळी आनंद, उत्साह आणि एकत्र येण्याची भावना वाढवत असते. रांगोळी काढण्यासाठी आपल्याला काय लागत असते, तर पूर्वी साधी पांढरी रांगोळी असायची, पण आज मात्र विविध प्रकारची सामग्री, कलर वापरले जात असतात. रंगीत रांगोळी पावडर, तांदूळ पीठ, फुलांच्या पाकळ्या, डाळी, धान्य, स्टोन अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रांगोळ्या आजही काढल्या जातात. तरीही साध्या रांगोळीचं सौंदर्य आजही टिकून आहे. कमी साहित्यातून सुंदर रचना करणं ही खरी कला आहे. रांगोळी आणि स्त्री जीवन हे तर फार एकत्र असल्यासारखं आहे. भारतीय स्त्रीच्या जीवनात रांगोळीला विशेष स्थान आहे. सकाळी अंगण स्वच्छ करून रांगोळी काढणे हे अनेक घरातली परंपरा आहे. अजूनही चालत असलेली ही परंपरा चालूच आहे. यातून स्त्रीची शिस्त, श्रद्धा, सौंदर्यदृष्टी यामागे आपल्याला लक्षात येत असते. रांगोळी काढताना मन अगदी शांत होत असतं, विचार स्थिर होत असतात. अनेक स्त्रियाकरता ही एक प्रकारची ध्यान प्रक्रियाच आहे. आधुनिक काळातील रांगोळी म्हणजे आजच्या धकाधकीच्या जीवनात रोज रांगोळी काढणे अनेकांना शक्य होत नाही. तरीसुद्धा आपण काय करत असतो, रेडीमेड स्टिकर रांगोळी, डॉट रांगोळी, मिनिमल डिझाईन अशा प्रकारच्या रांगोळ्या काढत असतो. तर यामुळे परंपरा आधुनिक स्वरूपात जिवंत असल्यासारखे वाटत आहे. सोशल मीडियावर रांगोळी ही कला घराबाहेर जाऊन जगभर पोहोचली जात आहे. रांगोळीमागचा सामाजिक संदेश काय आहे? तर रांगोळी ही फक्त घरापुरती मर्यादित नसते, तर ती सार्वजनिक ठिकाणी काढलेल्या रांगोळ्यामधूनच स्वच्छतेचा संदेश, सामाजिक ऐक्य, देशभक्ती, स्त्रीशक्ती काय आहे ह्या सर्वांचा सामाजिक संदेश सर्वांसमोर सकारात्मकरित्या मांडला जातो. म्हणजे दारात किंवा देवासमोर काढलेली ही रांगोळी आपल्या संस्कृतीची आत्मा आहे. ती केवळ रंगाची मांडणी किंवा रांगोळीची मांडणी नसून श्रद्धा, परंपरा आणि सकारात्मकतेचा संगम आहे. बदलत्या काळातही रांगोळीचं महत्त्व कमी झालेलं नाही, उलट ती नव्या रूपात अधिकच खुलत चाललेली आहे. रांगोळी काढताना हाताइतकंच मनही रंगतं आणि कदाचित म्हणूनच रांगोळी कधीही फक्त जमिनीवरच राहत नाही, तर ती थेट आपल्या मनात सुद्धा घर करत असते.
गावातले काम करणार बोंबलत तिकडे लक्ष उगं काम कर म्हणलं की वाकडं बोलत बसायचं.
तर अशा प्रकारच्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या? या छोट्या छोट्या रांगोळ्या तुम्हाला आवडल्या का?
लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढे आणखीन आणखीन छान छान रांगोळ्या पहा.
आवडल्या असतील ही रांगोळी
टाकले असेल गावातल्या तर
एखादा लाईक करा.
नाही, तर मी माझ्या मनातून उमटलेली एक शांत प्रार्थना आहे.
तुम्हाला काम होतं जाणार जाणार नाही, मतदान टाकायचं जाणार नाही, तुम्हाला म्हणते का?
घरात सुख, शांती आणि सकारात्मकतेचं स्वागत आहे. पण भावना थेट देवापर्यंत पोहोचाव्यात आणि आशेने रांगोळी काढलेली आहे. आज रांगोळी काढताना हाताने रंग रचले आणि मनाने देवाशी संवाद साधला आहे.
काय तिनं म्हणली असेल रोजगारी शेतात पटापट जाऊ घरला मग.
ही रांगोळी खास बनवण्यात आली आहे, कारण यात श्रद्धा, प्रेम आणि शुभेच्छासुद्धा आहेत.
तिला नाही शेत.
दारात काढलेली ही रांगोळी घरात येणाऱ्या प्रत्येक पावलासोबत सुख, समाधान आणि समृद्धी घेऊन येत आहे किंवा येवो.
हाडग्याचं, आंबेगावचं, आंबेगावचं, आंबेगावचं. हा, बाई आहे, बाई आहे. पंचायत समितीला बाई आहे. आणि ही ना ह्याला आहे जिल्हा परिषदला.
देवासमोर काढलेली ही रांगोळी माझ्या मनातले शब्द न बोलता तुमच्यापर्यंत पोहोचवो एवढीच इच्छा आहे.
गेलतो, आलती घरला. ओळख सांगितलं.
रांगोळी काढली आहे देवाला सांगण्यासाठी. खूप काही होतं, शब्द कमी पडले, म्हणून रांगोळीनेच व्यक्त केलं आहे. आजची रांगोळी पाहणाऱ्यांच्या डोळ्यांना सुंदर वाटो आणि घरात राहणाऱ्यांना आयुष्यात नेहमी सुख शुभ घडो. तुम्हाला ह्या रांगोळ्या कशा वाटल्या, आवडल्या असतील तर लाईक करा, कमेंट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.